काही सोपे तोडगे धंद्यात धनप्राप्ती होणे, उधारीची लवकर वसुली होणे, नोकरीत सफलता मिळणे. एक व्यवसायात धनप्राप्ती, उधारी लवकर वसूल होणे, व्यापारात किंवा नोकरीत सफलता मिळवणे आणि घरात सुख, समाधान आणि समृद्धी असावी ही प्रत्येकाची इच्छा असते. चंचल लक्ष्मी आपल्या घरी यावी आणि कायमची राहावी अशी अपेक्षा प्रत्येक व्यक्तीला असते. दोन. लक्ष्मी स्थिर कशी होईल हे माहिती असणे महत्त्वाचे आहे. लक्ष्मी कष्टसाध्य असते, पण तिची स्थिरता प्राप्त करण्यासाठी घरात योग्य परिस्थिती असणे आवश्यक आहे. तीन. लक्ष्मीच्या आगमनासाठी घरातील वातावरण कसे असावे हे समजून घेणे गरजेचे आहे. लक्ष्मी घरात कायमचा वास करू शकेल असे वातावरण तयार करणे आवश्यक आहे. ज्या घरात धान्याचा मान राखला जातो, ते केरात टाकले जात नाही, पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो आणि गरिबांना मदत केली जाते, त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. पाच. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते किंवा फाजील प्रमाणात आहार घेत असेल तिला लक्ष्मी त्यागते. सहा. आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये आणि पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी वास करते. सात. ज्या घरामध्ये Shree swami samarth महाराजांची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान केला जातो अशा घरात लक्ष्मी चिरंतन वास करते. आठ. जी स्त्री नियमितपणे गोग्रास बाजूला ठेवून गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. नऊ. लक्ष्मीची आठ रूपे आहेत. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि राज्यलक्ष्मी. दहा. व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करावी आणि रोज ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र जपावा. अकरा. दुकानात किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तसवीर लावावी, त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. बारा. व्यापारात सफलता मिळवण्यासाठी कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावे आणि घरी आल्यावर ते गरिबाला द्यावे. तेरा. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे आणि अकरा तुळशीचे पाने टाकून पीठ वापरल्याने धनवृद्धी होते. चौदा. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत.
पंधरा. बुधवारी सा स्नान करून एकशे आठ वेळा ओम हिंग श्रींग क्रींग श्रींग क्रींग नलिंग श्री लिमी मम गृहे धनपुरे चिन्नाई द्रुये द्रुये स्वाहा मंत्र जपावा. सोळा. गल्ल्यांमध्ये, तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे आणि अखंड अक्षता ठेवण्याने लक्ष्मी घरात येते. सतरा. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे. त्या पाण्यात साखर, तूप, दूध घालून पिळल्यास धनवृद्धीला मदत होते. अठरा. लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. केरसुनी किंवा झाडूला पाय लागल्यास लक्ष्मीचा अपमान होतो. एकोणीस. घरात स्वच्छता नांदणारे असेच लक्ष्मी घरात वास करते. अस्वच्छ असलेल्या घरात लक्ष्मी निघून जाते आणि दारिद्र्यतेला निमंत्रण मिळते. वीस. केरसुनी व झाडू वापरण्याच्या नंतर त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. एकवीस. चुकून केरसुनीला पाय लागल्यास लक्ष्मीची क्षमायाचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये आणि घराबाहेर झटकू वा जाळू नये. बावीस. नवीन केरसुनी किंवा झाडू वापरण्यासाठी शनिवारच्या मुहूर्तावर सुरू करावे. तेवीस. वास्तुशास्त्रानुसार घरातील वस्तू योग्य जागी ठेवणे महत्त्वाचे आहे. कपाट व तिजोरी दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. चोवीस. Kitchen, main switch, electric board, T V हे सर्व आग्नेय कोपऱ्यातच ठेवा. पंचवीस. मुख्य दरवाजाच्या डावीकडे संध्याकाळी दिवा लावा. या नियमांचे पालन केल्याने पैशाची समस्या सुटू शकते. सव्वीस. घरातील वस्तू योग्य जागी ठेवणे महत्त्वाचे आहे. कपाट व तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. सत्तावीस. Kitchen, main switch, electric board आणि टी व्ही हे सर्व आग्नेय कोनात ठेवा. अठ्ठावीस. मुख्य दरवाजाच्या डावीकडे संध्याकाळी दिवा लावा. यामुळे पैशाची समस्या सुटू शकते. एकोणतीस. दिवा लावण्याची आणि घरातील इतर धार्मिक क्रियांची नियमितता लक्ष्मीच्या कृपेसाठी आवश्यक आहे. तीस. घरात असलेले महत्त्वाचे ग्रंथ, पूजेसाठी वापरलेले वस्त्र आणि आभूषण सदैव स्वच्छ ठेवा.
एकतीस. घरात विशेष दिवशी, विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आच्छादित स्थान स्वच्छ ठेवणे आणि पूजाविधी पूर्ण मनपूर्वक करणे आवश्यक आहे. बत्तीस. घरातील प्रत्येकाने नियमितपणे स्वच्छता ठेवावी आणि कोणत्याही प्रकारच्या अस्वच्छतेपासून दूर राहावे. तेहतीस. गहू, तांदूळ आणि इतर धान्ये घरात योग्य प्रकारे साठवावी. धान्याचे स्वच्छ व सुरक्षित ठेवणे लक्ष्मीच्या कृपेचे संकेत आहे. चौतीस. घरातील प्रत्येक व्यक्तीने आपले कार्य नियमितपणे आणि कठोर परिश्रमाने करावे. कामाच्या प्रती प्रामाणिकपणा लक्ष्मीला आकर्षित करतो. पस्तीस. पाण्याच्या कुपा जिथे रोज पाणी भरले जाते तिथे नियमितपणे स्वच्छता राखणे महत्त्वाचे आहे. छत्तीस. घरातील कोणत्याही प्रकारच्या व्यावसायिक कामात ताणतणाव कमी करून मनशांतता राखणे आवश्यक आहे. सदोतीस. लक्ष्मीच्या पूजाविधींच्या आधी घरात चांगले वातावरण असणे अत्यंत आवश्यक आहे. शांतता आणि सौम्यता लक्ष्मीच्या आगमनासाठी अनुकूल असते. अडोतीस. घरातील कोणत्याही सदस्याने कर्ज किंवा उधारीसाठी योग्य प्रकारे योजना आखावी आणि त्यांचे योग्य व्यवस्थापन करावे. एकोणचाळीस. घरात नियमितपणे व्रत, उपासना आणि पवित्र क्रियांची अंमलबजावणी करून लक्ष्मीची कृपा मिळवली जाऊ शकते. चाळीस. घरातील इतरांच्या गरजा आणि त्यांच्या समस्यांचा विचार करणे, त्यांना मदत करणे लक्ष्मीच्या कृपेचे आणखीन एक चिन्ह आहे. एक्केचाळीस. लक्ष्मीच्या पूजेला घरातील सर्व सदस्यांनी सामील होणे आणि एकत्रितपणे पूजा अर्पण करणे महत्त्वाचे आहे. बेचाळीस. घरात नियमितपणे धार्मिक ग्रंथांचे वाचन आणि श्रद्धा ठेवणे लक्ष्मीच्या कृपेचे संकेत आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.